आज आपल्याला साधा सिंपल बट चवीला भन्नाट असा कोळंबी भात बनवायचा आहे. कोळंबी आणलेली मी बाजारातून स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. कोळंबीला वरती काळे धागे असतात तेही काढून घेतलेले आहेत. आता कोळंबीला हळद आणि मीठ लावायची आपल्याला आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. मग आता दुसऱ्या भांड्यामध्ये एक वाटी तांदूळ घेते मी. तांदूळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर तांदळामध्ये पाणी घालून एक दहा मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. मग आता कुकरमध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तेलावरती व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता आलं लसूणची पेस्ट घालायची, तीही परतवून घ्यायची आहे आपल्याला. बारीक चिरलेला टोमॅटो घालते मी आता. परतवून घेऊया टोमॅटो पण तेलावरती. आता मीठ आणि हळद घालायची आपल्याला. कोळंबी घालून घेऊया. व्यवस्थित कोळंबी आपल्याला कांदा आणि टोमॅटोवरती परतवून घ्यायची आहे. मग आता मसाल्यांमध्ये आपल्याला लाल मिरची पावडर आणि काळा मसाला घालायचा. मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचेत आपल्याला कोळंबीमध्ये. गॅस मी आता कमी करते आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कुकरवरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सात मिनिटासाठी कोळंबी होऊ द्यायची आपल्याला. पाच ते सात मिनिटानंतर पाहू शकता कोळंबीला मस्त पाणी सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे स्वच्छ धुतलेला. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. कोळंबीला ऑलरेडी पाणी सुटलं होतं, त्यामुळे मी एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी घालत आहे. उकळी आलेली आता भाताला. झाकण लावते कुकरला आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन ते चार शिट्ट्या झाल्या की कुकर थंड करून घ्यायचा. अशा पद्धतीने कोळंबी भात करून तयार झालेला आहे. आपणही कोळंबी भाताची रेसिपी नक्की ट्राय करा.